महाराष्ट्रात सध्या गुन्हेगारीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. त्यातच आता khargharमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. khargharच्या उत्सव चौकात एका दुचाकीस्वाराला helmet ने मारहाण करण्यात आली. या मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. शिवकुमार शर्मा वय पंचेचाळीस वर्ष असं मृत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. रविवारी दोन फेब्रुवारी रात्री kharghar परिसरातील बेलपाडा ते उत्सव चौक या दरम्यान दोन दुचाकीस्वारांचे भांडण झाले. सतत ओव्हरटेक करणे तसेच हुलकावणी देणे या क्षुल्लक कारणाने त्यांच्यात वाद झाला. यानंतर या वादाचे रूपांतर मारहाणीत झाले. यावेळी ओव्हरटेक करणाऱ्या दोन तरुणांनी शिवकुमार यांच्या डोक्यात वारंवार helmet ने प्रहार केले. यामुळे शिवकुमार हे गंभीर जखमी झाले. याच जखमी अवस्थेत स्वतः दुचाकी चालवत ते kharghar police स्टेशनला पोहोचले. kharghar police स्टेशनला पोहोचल्यानंतर शिवकुमार यांनी घडलेला सर्व प्रकार सांगितला. यानंतर पोलिसांनीही त्यांची तक्रार लिहून घेतली. तक्रार लिहिण्याच्या अखेरच्या क्षणी शिवकुमार शर्मा हे बेशुद्ध झाले. यावेळी पोलिसांनी शिवकुमार शर्मा यांना तातडीने रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी शिवकुमार शर्मा यांचा मृत्यू झाल्याचे सांगितले. या घटनेनंतर सध्या navi mumbai police हे या प्रकरणाचा शोध घेत आहेत. सध्या police बावीस वर्षीय हिरव्या रंगाचा आणि पंचवीस वर्षीय काळ्या रंगाचा झब्बा घातलेला संशयित मारेकऱ्यांचा शोध घेत आहेत. पोलिसांनी या दोघांविरुद्ध हत्येचा गुन्हा नोंदवला आहे. या बावीस ते पंचवीस वयोगटातील मारेकऱ्यांना पकडण्यासाठी पोलिसांची पंधरा वेगवेगळी पथकं कार्यरत करण्यात आली आहेत.